शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांवरती केव्हाही चर्चा करायला सरकार तयार आहे, मात्र विरोधकांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या आडून राजकारण करू नये अशा शब्दात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज विधान परिषदेत सरकारची भूमिका स्पष्ट केली. विरोधी पक्ष सदस्यांना सभागृहामध्ये गोंधळ न घालण्याचं आवाहनही त्यांनी केलं. शेतकऱ्यांच्या अडचणींची आम्हाला पूर्ण जाणीव आहे, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सरकारही कटिबद्ध आहे. कोणतीही अडचण असो, सरकार नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलंय आणि यापुढेही राहणार आहे, असंही Ajit Pawar यांनी सांगितलं. आम्ही केवळ बोलत नाही तर प्रत्यक्ष कृतीवरती विश्वास ठेवतो, असं ते म्हणाले.
पळवाट काढायची नाही, चर्चा करायची आहे. अतिशय व्यवस्थितपणे प्रत्येकाची उत्तरं आमच्याकडे आहे, परंतु विरोधकांना जाणीवपूर्वक राजकारण करायचं आहे आणि शेतकऱ्यांचं नाव घेऊन ह्या राजकारण करण्याचा दुर्दैवी प्रयत्न करतात. आम्ही देखील शेतकरी आहे, आम्हालाही शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कणव आहे, जाणीव आहे. काही गोष्टी एखाद दुसऱ्याच्याकडनं वेगळ्या प्रकारचं वक्तव्य झालं असेल त्याचं समर्थन कुणीच करणार नाही. शेतकरी हा लाखाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असण्याचं अध्यक्ष महोदय काही कारण नाही.
विधानसभेत आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावरच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षांनी सरकारला कोंडीमध्ये पकडण्याचा प्रयत्न केला. शेतकरी आत्महत्या आणि बैलाच्या जागी स्वतःला जोताला जोडण्याचा शेतकऱ्याचा प्रयत्न यावरती विरोधी पक्षांनी दिलेला स्थगन प्रस्ताव अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नाकारला. शेतकऱ्यांच्या समस्यांवरती आजच चर्चा करण्याची विजय वडेट्टीवार यांची मागणी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नाकारली. उद्या स्वतंत्र प्रस्ताव दिल्यावरती त्यावर चर्चा करता येईल असं त्यांनी सांगितलं. मात्र विरोधी सदस्यांनी सभात्याग केला.
तर हे भूषणावं आहे का? शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा माल खरेदी होत नाही. अध्यक्ष महोदय, कुणासाठी राज्य करतायत हे सरकार, कुणासाठी काम करताय अध्यक्ष महोदय?
दरम्यान माजी विधानसभा सदस्य कृष्णराव भेगडे यांच्या निधनाबद्दल दोन्ही सदनातल्या सभागृहात त्यांना आदरांजली वाहण्यात आली.